छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधत श्री कालिका देवी मंदिर संस्थान, लाख मराठा प्रतिष्ठान आणि DSF यांच्या संयुक्त विद्यमानं बाल शिवाजी वेशभूषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या समारंभास उद्योजक राहुल देशमुख, आनंद खरे, राम पाटील, राजू शिंदे, नितीन हिंगमिरे, अर्जुन वेलजाळी, दीपक निकम पाटील हे उपस्थित होते. प्रारंभी शिवप्रभूंच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. परीक्षक तथा माजी प्राचार्य संजय वाघ यांनी स्पर्धेचे नियम सांगताना शिवरायांचे विचार आचरणात आणावे असं आवाहन केलं.
तर या ठिकाणी एकच शिवाजी नाही, इथं हजारो शिवाजी जमा झालेले आहेत. प्रत्येकाच्या मनामनामध्ये शिवाजी जागला पाहिजे, शिवाजी सारखं वागलं पाहिजे, शिवाजी सारखं जाणता राजा झालं पाहिजे, हा त्या मागचा उद्देश आहे. हे बालपणापासूनच तुमच्यावर या गोष्टी बिंबल्या पाहिजे खऱ्या अर्थाने, तरच ती छत्रपती शिवाजी महाराजांना आदरांजली ठरेल. आज या ठिकाणी दुधारे स्पोर्ट फाउंडेशन तर्फे आणि कालिका मंदिर ट्रस्टतर्फे ही स्पर्धा आयोजित करण्यामागचा त्यांचा हेतू आहे.
तर या स्पर्धेच्या माध्यमातून बालकांवर संस्कार तर रुजतीलच, पण आपल्या राजांचे विचारही त्यांना भविष्यात प्रेरणादायी ठरतील असा मानस व्यक्त केला.
आयुष पवार.
कालिका मंदिर देवस्थानातर्फे, त्याच्यानंतर Nashik District All Game Association, Lakh Maratha Pratishthan, DSF Nashik यांच्या संयुक्त विद्यमानाने बाल शिवाजी वेशभूषेची जी स्पर्धा आयोजित करण्यात आली आली, त्याला मला बोलवलं, याच्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि उत्साह जो मुलांचा, बाल मुलांचा जो उत्स्फूर्तपणे उत्साह, त्यांची एनर्जी, पार्टिसिपेशन बघून मी थक्क झालो. म्हणजे एवढे मुलांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात पार्टिसिपेट करणं एवढ्या छोट्या मुलांनी, हे फार सरप्रायझिंग आहे. आणि त्यांची वेशभूषा तुम्ही बघितली, त्यांचं जर का शिवाजी महाराजांबद्दल त्यांचे विचार तुम्ही ऐकले एवढ्या लहान मुलांचे, तर तुम्ही दंग होऊन जाल. आणि मग अशा कार्यक्रमाला सर्वांनी येऊन पार्टिसिपेट करायला पाहिजे, बघायला पाहिजे. आणि मी त्याच्यातला वन ऑफ the lucky आहे.
असले तरी पण जेवढेही सहभागी झालेले त्या सर्व विद्यार्थ्यांना आपण पारितोषिक देणार आहे. त्यामुळं आपल्या मुलाची स्पर्धा झाली की लगेच ती उपरी जायचं या ठिकाणी थांबायचे. याशिवाय आता जे उशीर आलेले असतील त्यांनी भूषण सर सांगितलं आहे, त्याचे नाव नोंदणी करायची. जे आता उशीर आलेले असतील त्यांनी आपल्या मुलाची नाव नोंदणी भूषण सरांनी करायची. आता
त्यानंतर सहभागी स्पर्धकांनी बालशिवरायांची वेशभूषा सादर करून आपल्यातील कलागुण सादर केले. या सादरीकरणानं उपस्थित सारेच हरखून गेले होते.
स्पर्धा उत्साहात पार पडली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांचा सन्मान करण्यात आला. तसेच सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अविनाश ढोली, संदीप सोनवणे, भूषण बटाटे, ज्योती निकम, मनीषा काठे, आनंद चकोर, सतीश बोरा, राजीव वाकडे आदींनी परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.